एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतरही यशवंतराव चव्हाण यांना अनेक टीकांचा सामना करावा लागला. प्रख्यात पत्रकार आणि लेखक प्रल्हाद केशव अत्रे यांचं विडंबन तर एकदा जास्तच झालं आणि त्यांनी एकदा यशवंतराव चव्हाण यांना निपुत्रिक असं संबोधलं. ही टीका व्यक्तिगत स्वरूपाची होती आणि मनाला चटका लावणारी सुद्धा होती. परंतु यशवंतराव चव्हाण यांनी यावर कोणतीही उग्र प्रतिक्रिया दिली नाही. उलट त्यांनी अत्रेंना थेट फोन करून शांतपणे स्पष्ट केलं. माझी पत्नी वेणुताई एकोणीसशे बेचाळीस मध्ये स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाली होती. त्या काळात इंग्रजांनी केलेल्या लाठी हल्ल्यात तिच्या पोटातील बाळ गमावलं गेलं आणि त्या घटनेमुळे तिचं गर्भाशय कायमचं निकामी झालं. ही गोष्ट ऐकून अत्रे पूर्णतः शांत झाले. त्यांनी एक शब्दही बोलला नाही. काही काळाने स्वतः अत्रे यशवंतराव चव्हाण यांच्या घरी गेले आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्यांनी यशवंतराव आणि वेणुताई यांची माफी मागितली. तेव्हा वेणुताई सहज म्हणाल्या, भाऊ, या निमित्ताने तरी तुम्ही आमच्या घरी आलात. या शब्दांनी अत्रेंच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्या प्रसंगी यशवंतरावांनीही हसत मुखाने त्यांना माफ केलं. ही घटना त्या काळच्या नेत्यांच्या मोठ्या मनाची आणि संस्काराची साक्ष देते. राजकीय मतभेद असले तरी माणुसकी आणि परिपक्वता कशी असावी याचा हा आदर्श दाखला आहे. मात्र आता तशी परिस्थिती राहिली नाहीये का असा प्रश्न पडायला लागला. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं kunal kamra या स्टँडअप कॉमेडियनच्या काही टिप्पण्यांवर दिलेली हिंसक प्रतिक्रिया. कॉमेडियन kunal kamraच्या स्टँडअप कॉमेडी शोमुळे सध्या मोठा गदारोळ निर्माण झालाय. नया भारत या नावाने यूट्यूबवर प्रदर्शित झालेल्या या शोमध्ये सत्ताधारी पक्षातील नेत्यांची खिल्ली उडवत उपहासात्मक शैलीत टीका करण्यात आली आहे. या साधारण पाऊण तासाच्या शोमध्ये विनोद, काही गाणी, उपरोध आणि राजकीय टिप्पणी यांचा समावेश आहे. विशेषतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर केलेलं एक गाणं या दरम्यान प्रचंड व्हायरल झालं. या गाण्यामुळे शिंदे गटाच्या समर्थकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली. याचा परिणाम म्हणून शोचं चित्रीकरण झालेल्या habitat comedy clubवर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड करण्यात आली. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. मात्र एका विनोदाने ऑफेंड व्हावं एवढं राज्याचं राजकारण नाजूक झालंय का? राज्यात कविता, विडंबन, वात्रटिका, व्यंगचित्र, meme किंवा स्टँडअप कॉमेडी करणं हा गुन्हा ठरतोय का? हे आत्ताच घडतंय की याआधी अशाच घटना घडल्यात? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर आपण सुरुवातीलाच आचार्य अत्रेंचा किस्सा ऐकला. अत्रेंनी पातळी सोडून टीका केल्यानंतरही यशवंतराव यांनी त्यांचा संयम सोडला नाही. महत्त्वाचं म्हणजे आचार्य अत्रेंना हा अनुभव इतर नेत्यांच्या बाबतीतही येत होता, कारण नेत्यांवर विनोदी अंगाने कोटी करण्यात अत्रेंचा हातखंडाच होता आणि यातून ना मुख्यमंत्री सुटत होते ना राजकारणी. यशवंतराव चव्हाण तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही अत्रेंच्या रडारवर होते. आचार्य अत्रे आणि यशवंतराव चव्हाण यांच्यातील हा किस्सा तर सर्वश्रुत आहे.
आचार्य अत्रे यांनी एका भाषणात म्हटलं, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. अत्र्यांच्या या घोषणेतील च यशवंतरावांना खटकला आणि त्यांनी तसं बोलून दाखवलं. तर त्यावर हजर जबाबी आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रचंड आग्रही असलेले अत्रे म्हणाले, च किती महत्वाचा असतो हे तुम्हाला सांगायला हवं का? तुमच्या आडनावातला च काढला तर मागे काय राहतं? व्हाण. व्हाण म्हणजे चप्पल. हा रेफरन्स तुम्हाला कळलाच असेल. सोबतच अत्रेंनी असंच बाळासाहेब ठाकरेंवर सुद्धा टीका केल्या होत्या आणि बऱ्याचदा व्यंगचित्राच्या माध्यमातून. अत्रेंचं सर्वात लक्षवेधी शाब्दिक द्वंद्व हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी होतं. त्यांनी आपल्या व्यंगचित्रांद्वारे शिवसेनेच्या प्रादेशिक विचारसरणीवर आणि स्थानिक वादावर सातत्याने टीका केली. शिवसेनेच्या स्थलांतर विरोधी भूमिकेवर आणि त्यांच्या आक्रमक राजकीय धोरणांवर अत्रेंनी वेळोवेळी उपरोधिक प्रहार केले. मात्र याला बाळासाहेब ठाकरेंनी कसं उत्तर दिलं तर पुन्हा अत्रेंचं एक व्यंगचित्र छापूनच. स्वतः व्यंगचित्रकार असलेल्या ठाकरेंनी शिवसेनेचं मुखपत्र असणाऱ्या मार्मिकमध्ये अत्रेंना डुक्कर असल्याचं दाखवलं. ठाकरेंनी त्याला वरळीचा डुक्कर असं संबोधलं होतं. राजकारण आणि समाजकारणात जेव्हा गरज पडेल तेव्हा आपलं मत मांडण्यात महाराष्ट्राचे लाडके आणि पहिले स्टँडअप कॉमेडियन म्हटले तरी चालेल असे पु ल देशपांडेही मागे नव्हते. एकदा असंच भाषणात बोलताना लोकशाहीतच केवळ शक्य असणाऱ्या निवडणुकांमध्ये निवडून आलेले पक्ष राज्यावर आल्यावर जेव्हा लोकशाहीपेक्षा ठोकशाही पसंत करतो असं वगैरे बोलायला लागतात तेव्हा माझ्यासारख्याला किती यातना होत असतील ते कोणत्या शब्दात सांगू. निराशेचा गाव आंदण आम्हासी ही संत तुकोबांची ओळ पुन्हा पुन्हा आठवायला लागते असं वक्तव्य एकदा पुलंनी केलं होतं. त्यावेळी सत्तेत असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना हे वक्तव्य आवडलं नव्हतं. त्या दोघांमधील संबंध एरवी सलोख्याचे असले तरीही पुलंनी केलेल्या वक्तव्याविरोधात बाळासाहेब ठाकरेंनी केलेलं वक्तव्यही चर्चेत आलं. झक मारली आणि पुलंना पुरस्कार दिला. आम्ही ठोकशाहीवाले तर आमचा पुरस्कार कशाला स्वीकारता असं बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते. त्यांनी पुलंना मोडका पूल असंही म्हटलं होतं. मात्र पुलंवर हल्ला वगैरे काही झाला नाही. दोन हजार तीन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांचीही खिल्ली उडवण्यात आली होती. घडलंय बिघडलंय या कार्यक्रमात आर्मस्ट्रॉंग या पात्राच्या नावावरून भुजबळांबाबत विडंबन करण्यात आलं होतं. त्यानंतर भुजबळ समर्थकांनी त्या चॅनलच्या कार्यालयाची तोडफोड केली होती. अखेर या वादाच्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिला होता. भुजबळांना असा राजीनामा द्यायला लावणं ही एक मोठी घटनाच होती. पण यानंतर राज्याची राजकीय संस्कृती बदलली आहे, कारण नेत्यांनी अनेकदा स्वतःहून अत्यंत खालच्या भाषेत टीका केल्या. पण ह्याच टीका जेव्हा जनसामान्यातून किंवा सिव्हिल सोसायटीतून आल्या तेव्हा मात्र त्या चिरडून टाकण्यात आल्या. शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्यामुळे शिंदेंवर केलेलं विडंबन अजूनच पाहिलं गेलं आणि यामागचं कारण म्हणजे सोशल मीडिया. ज्या कामराचं विडंबन हे केवळ त्याच्या व्हिडिओ पुरतं मर्यादित राहिलं असतं त्यावर आता मीम्स होत आहेत. अजून एक शेवटचं उदाहरण म्हणजे या विडंबनात्मक टीका करण्याच्या प्रकारात मीम्स हा प्रकार आलाय आणि यातले काही मीम्स एवढे पॉवरफुल असतात की संपूर्ण नेत्याचा प्रोफाईल एक meme बिघाडू शकतो.
पण हेच अस्त्र जेव्हा त्यांच्या विरोधात जनता वापरतेय तेव्हा त्यांना ते सहन करण्यात जड जात आहे एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.